नवरात्र उत्सव सर्व धर्मीयांचा सांस्कृतिक मिलाप जपतो, शैला टिके कुलकर्णी. पाचगणीत बीट कल्चर आणि पोलिसांचे वतीने रास दांडिया कार्यक्रमाचे आयोजन. नवरात्र हा केवळ एक उत्सव नाही, तो एक एकात्मता निर्माण करणारी शक्ती आहे, जी विविध पार्श्वभूमी, भाषा आणि संस्कृतीच्या लोकांना एकत्र आणते. हा उत्सव साजरा करणाऱ्या सर्वांमध्ये एकता आणि सामायिक वारशाची भावना निर्माण करतो. नवरात्र हा भारताच्या सांस्कृतिक विविधतेचा मिलाप आहे, असे प्रतिपादन भारतातील पहिली महिला सिने ॲक्शन डायरेक्टर शैला टिके कुलकर्णी यांनी केले. पाचगणी येथील समर प्लाझामध्ये पाचगणी पोलीस ठाणे व बीट कल्चर अँड डान्स studio यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांकरिता रासदांडियाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे हे द्वितीय वर्ष आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या भारतातील पहिली महिला ॲक्शन सिने डायरेक्टर शैला टिके कुलकर्णी होत्या. यावेळी व्यासपीठावर पाचगणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, सौ प्राजक्ता पवार, पोलीस कॉन्स्टेबल शोभा साठे, बीट कल्चरच्या संस्थापिका निशिता खांडके, महेश खांडके, कोरिओग्राफर पवन बेरियस आदी यावेळी उपस्थित होते. प्रथमतः प्रमुख पाहुणे शैला टिके व सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर पाचगणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या पोलीस दलातील उत्कृष्ट सेवेची 15 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांचा पत्रकार रविकांत बेलोशे, दिलीप पाडळे यांच्या हस्ते पेढ्यांचा हार घालून सन्मान करण्यात आला. यावेळी रोटरी अध्यक्ष अमित बोधे, सचिव आदित्य गोळे, रोटरियन किरण पवार, नवदुर्गा महिला पोलीस, पोलीस स्टाफ आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या पोलीस दलातील उत्कृष्ट कार्याला मागोवा घेत कार्याची स्तुती केली व पुढील सेवेस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर महिलांचा रासदांडिया कार्यक्रम पार पडला. शहर परिसरातील असंख्य महिला रासदांडिया खेळण्याकरिता आल्या होत्या. महिलांनी रासदांडिया खेळायचा मनमुराद आनंद लुटला. उत्कृष्ट रासदांडिया विजेत्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद पवार यांनी केले, तर आभार महेश खांडके यांनी मानले.